येवल्याचे भूमिपुत्र, स्वातंत्र्य लढ्यातील पहिले सेनापती तात्या टोपे यांची आज पुण्यतिथी असून येवला या जन्मभूमी असलेल्या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे हे आले होते. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या सेनापती तात्या टोपे यांच्या स्मारकाच्या कामासंदर्भात भास्कर भगरे यांनी पाहणी करून नाराजी व्यक्त केली आहे. गेल्या पाच ते सात वर्षांपासून स्मारकाचे काम रेंगाळत पडले आहे. त्यामुळे या कामासंदर्भात पाठपुरावा करून लवकरात लवकर स्मारक पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार असून स्मारकाच्या कामाबाबत पत्र देऊन चौकशी देखील करणार असल्याची माहिती भास्कर भगरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे.
भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचे जो पहिला भारतीय स्वातंत्र्य संग्राम इंग्रजांच्या विरुद्ध झाला, त्यामध्ये मराठी सैन्यांचं नेतृत्व ज्यांनी केलं असे थोर सेनापती तात्यासाहेब टोपे यांची आज पुण्यतिथी आहे आणि पुण्यतिथीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करण्यासाठी इथे येवला या ठिकाणी आल्यानंतर स्मारकाचंही काम चालू आहे आणि म्हणून ते काम बऱ्याच दिवसापासून चालू आहे, ते लवकर होत नाही आहे. ही जी अनेक ग्रामस्थांची मागणी होती आणि म्हणून इथे या स्मारकाच्या कामाला भेट देण्यासाठी आलो आहे. तर माझ्या माहितीनुसार दोन हजार अठरापासून हे प्रकार म्हणजे स्मारक मंजूर झालं. पंतप्रधानांनी जे स्वातंत्र्य स सेनानी म्हणून ज्यांनी ज्यांनी काम केलं त्यांची स्मारकं व्हावी म्हणून हा ड्रीम प्रोजेक्ट केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून होतो आहे. आज माझ्या मते सहा सात वर्ष झाले, मध्ये कोरोनाचा काळ सोडला तर हे काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं, तर ते काम पूर्ण होताना दिसत नाही. आज इथे समोरच स्लॅबचं काम चालू आहे, तर त्याच्यावरती म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मजुरांच्या मदतीने तो स्लॅब त्या ठिकाणी होतो आहे. तर अशी जी कामं आहे, तर जो संबंधित म्हणजे एका बाजूला शासन करते काम करताय, परंतु दुसऱ्या बाजूला प्रशासकीय अधिकारी आणि ठेकेदार यांच्यामध्ये काहीतरी मिलीजुली असून हे काम ताबडतोब पूर्ण व्हायला पाहिजे होतं, ते काही दिसत नाही आहे. तर मी संबंधित यंत्रणेलाही त्याची विचारणा करणार आहे आणि हे ताप कसं ताबडतोब मार्गी लागेल, कारण येवलेकरांच्या दृष्टीने हे स्मारक होणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते होणं आणि लवकर होणं गरजेचं आहे. असं रेंगाळत काम जर झालं तर त्या कामाची क्वालिटी राहत नाही आणि शेवटी लोकांच्या अस्मितेशी जोडलेला हा प्रश्न आहे आणि म्हणून लवकर व्हावे यासाठी जे प्रयत्न करता येतील ते करण्याचा किंवा पत्र देऊन या कामाची चौकशी करण्यात येऊन जर चुकीचं काही झालेलं असेल तर त्याच्यावरती कारवाई झाली.